राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. महाराष्ट्र दिनी नागपुरात स्वतंत्र विदर्भाचे झेंडे. आमदार राजूरकरांच्या हस्ते बिलोलीच्या उपजिल्हाधिकारी कार्यालयात ध्वजारोहण. मुखेड येथे बामसेफ व इन्साफच्या वतीने 5 मे रोजी परिसंवाद व समाज प्रबोधनपर गीतांचा भव्य कार्यक्रम. मुखेड येथे बामसेफ व इन्साफच्या वतीने 5 मे रोजी परिसंवाद व समाज प्रबोधनपर गीतांचा भव्य कार्यक्रम. येताळा येथे डॉक्टर आंबेडकर पुतळ्याचे अनावरण. बँकेच्या हितासाठी किसान समृद्धी पॅनलला विजयी करावे, माजी आमदार अंतापूरकर. आता बातमीपत्र विस्ताराने. वेगळ्या विदर्भाच्या मागणीचा भाजपच्या नेत्यांना विसर पडल्याचा आरोप करत विदर्भवाद्यांनी आज चंद्रपुरात पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुतळ्याचं दहन केलं. विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या वतीने चंद्रपुरातील जटपुरा चौकात पुतळे जाळण्यात आले. विदर्भवाद्यांच्या मते भुवनेश्वरच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीत भाजपने स्वतंत्र विदर्भाचा प्रस्ताव मंजूर केला. 2014च्या लोकसभा निवडणुकीच्या जाहीरनाम्यात लेखी आश्वासन दिले आणि मुख्यमंत्र्यांनी वेगळ्या विदर्भाचा जागर केला. मात्र सत्ता मिळाल्यावर भाजपच्या नेत्यांनी या मागणीचा विसर पडला. याचा निषेध म्हणून विदर्भवाद्यांनी आज भाजप नेत्यांच्या विरोधात नारेबाजी करत त्यांच्या पुतळ्याचे दहन केले. दुसरीकडे विदर्भवादी संघटनांनी अनेक ठिकाणी वेगवेगळ्या विदर्भाचे झेंडे फडकावले. चंद्रपूरच्या विदर्भवादी संघटनांनी विदर्भ कनेक्ट या संघटनेच्या माध्यमातून आज एक भव्य कार्यक्रम आयोजित करून वेगळ्या विदर्भ राज्याचे ध्वजारोहण केले. 1 मे म्हणजेच महाराष्ट्र दिनी विदर्भवादी काळा दिवस पाळतात. ही परंपरा यंदाही कायम राहिली. वेगळ्या विदर्भ राज्याचे ध्वजारोहण करून स्वतंत्र विदर्भ राज्याची शपथ घेण्यात आली. यावेळी विदर्भवाद्यांनी हा लढा यापुढे अधिक तीव्र व युवकाभिमुख करण्याचा संकल्प व्यक्त केला. महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या वर्धापन दिनानिमित्त बिलोली येथील उपविभागीय दंडाधिकारी तथा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात आज महाराष्ट्र दिनी विधान परिषद सदस्य अमरनाथ राजूरकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आला. देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघात 2 तालुक्यांचा समावेश असून लोकसंख्येच्या मानाने देगलूर तालुका हा मोठा तालुका आहे.
युती शासनाने नव्याने जारी केलेल्या परिपत्रकाप्रमाणे देगलूर येथे विधानसभा सदस्य आमदार सुभाष सामने यांनी ध्वजारोहण केले. या मतदारसंघात विधान परिषद सदस्य नसल्याकारणाने विधान परिषद सदस्य अमरनाथ राजूरकर यांच्या हस्ते प्रथमच ध्वजारोहण करण्याचा मान राजूरकर यांना मिळाला आहे. याप्रसंगी काही स्वातंत्र्य सैनिकांच्या वारसांना शाल, श्रीफळ, पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी उपविभागीय अधिकारी महसूल शरद पवार, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोघ गावकर, तहसीलदार विजय चव्हाण, नगरपालिकेचे मुख्याधिकारी नंदकिशोर भोंबे, नायब तहसीलदार नवनाथ वगवाड, नगराध्यक्ष बाखी, माजी नगराध्यक्ष संतोष कुलकर्णी, भीमराव जेठे, पोलीस निरीक्षक मोरे, सह अधिकारी, पदाधिकारी, पत्रकार, नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. त्याचप्रमाणे बिलोली नगरपालिकेत नगराध्यक्ष बाखी तर पोलीस स्टेशनमध्ये पोलीस निरीक्षक मोरे व पंचायत समितीमध्ये सभापती व्यंकट पांडे यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले आहे. अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. मुखेड येथे बामसेफच्या माध्यमातून गेल्या 37 वर्षापासून सामाजिक चळवळीतून व्यवस्था परिवर्तनाचे अखंडित काम चालू असून त्याचाच एक भाग म्हणून फुले, शाहू, आंबेडकर, बुद्ध, बसवेश्वर यांच्या जयंतीच्या माध्यमातून समाज प्रबोधन व व्यवस्था परिवर्तन करण्याच्या उद्देशाने 5 मे रोजी बहुजनांच्या भागीदारानेच संविधानिक भारत निर्माण होऊ शकतो या विषयावर परिसंवाद होणार असून याच दिवशी दुसऱ्या सत्रात महाराष्ट्राचे ख्यातनाम कवी गायक मनोज राजा गोस्वामी यांच्या परिवर्तनवादी गीतातून समाज प्रबोधन गीताचा भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष DV Dhawale, BAMCEF अध्यक्ष हे राहणार असून कार्यक्रमाचे उद्घाटन PC Kumbhare, राष्ट्रीय महासचिव बामसेफ हे करणार आहेत. तर परिसंवादाचे व्याख्यान प्रमुख मार्गदर्शक म्हणून आदिनाथ इंगोले हे करणार आहेत. यावेळी प्रमुख उपस्थिती MP Ghawale, तहसीलदार मुखेड, संदीपान शेळके, पोलीस निरीक्षक मुखेड, दिलीप मुंडे, मुखेड भूषण, ॲडव्होकेट आमेर खाजी, न्यायालय मुखेड आदींची उपस्थिती राहणार आहे. तेव्हा या कार्यक्रमातून व्यवस्था परिवर्तनाच्या चळवळीला गती देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन कार्यक्रमाचे संयोजक GT Botke, जिल्हा उपाध्यक्ष बामसेफ यांनी केले आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा 100% नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flowers, shop number G2, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक 02462245656, 9423785456, 7350625656.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. धर्माबाद तालुक्यातील मोजे येताळा येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अर्धांकृती पुतळ्याचे अनावरण दिनांक 29 एप्रिल रोजी नायगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार वसंतराव चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. सन 1978 मध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा गावकऱ्यांच्या वतीने बसविण्यात आला होता, परंतु नामांतराच्या काळात काही समाजकंटकांनी त्याची तोडफोड केली, त्यामुळे तो पुतळा काढण्यात आला होता. त्यानंतर 2010 मध्ये ग्रामपंचायतच्या माध्यमातून ठराव घेऊन तो पुतळा पुन्हा त्याच ठिकाणी बसविण्यात आला होता, परंतु परवानगीचे कारण दाखवून महसूल प्रशासन व पोलीस प्रशासनाच्या वतीने काढण्यात आला. या प्रकरणी पुतळा कृती समितीच्या अध्यक्षा ध्रुपदा वाघमारे, सुमनबाई धावणे, बौद्धप्रिया धडेकर, बापूराव सिरसे, देवीदास थोरमोटे व राहुल थोरमोटे या सर्वांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. परंतु गावकऱ्यांनी हार न मानता थेट मंत्रालयातून सदर पुतळा बसविण्याची परवानगी आणली व मागील 4 वर्षापासून प्रलंबित असलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचा अनावरण सोहळा दिनांक 29 एप्रिल रोजी अखेर पार पडला. या सर्व प्रकरणामध्ये ग्रामपंचायतच्या माध्यमातून गावकऱ्यांनी अतिशय मोलाचे सहकार्य केले होते, म्हणून तब्बल 30 वर्षानंतर डॉक्टर आंबेडकर यांचा पुतळा शासकीय परवानगीसह आमदार वसंतराव चव्हाण यांच्या हस्ते अनावरण करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पंचायत समितीचे सभापती रामकिशन यंगलोड, प्रमुख पाहुणे म्हणून धर्माबाद कृषी समितीचे सभापती गणेश करखेलीकर, पोलीस निरीक्षक रवींद्र सहाणे, काँग्रेसचे अध्यक्ष पांडुरंग चिंचोलीकर, शंकर जाजेवार, पोलीस पाटील पोतन्ना, संजय बगारे, सुधीर पेलसे, ग्रामसेवक हाळे, तलाठी बजावार, दिगंबर लखमावार, देवेंद्र रेड्डी इत्यादी यावेळी उपस्थित होते. अशी माहिती आमचे धर्माबादचे वार्ताहर माधव हनुमंत यांनी दिली आहे. नांदेड जिल्हा सहकारी बँक निवडणुकीत बँक बुडव्यांनीच बँक सुधारण्याचा आव आणून मतदारांची दिशाभूल करत आहेत. ढोंगी राजकारणाच्या भूलथापाला थारा देऊ नये, बँकेच्या हितासाठी किसान समृद्धी पॅनलला विजयी करावे असे आवाहन माजी आमदार रावसाहेब अंतापूरकर यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केले आहे.
ते पुढे म्हणाले की तत्कालीन मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या प्रयत्नामुळे बँक मोठ्या सायासाने बचावली. नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक वाचवण्यासाठी त्यांनी 1 कोटी 10 लक्ष रुपयाची मदत केली आणि बँकेच्या अधोगतीसाठी कारणीभूत असलेले नेते मात्र बँकेच्या उत्थानासाठी आम्ही निवडणुकीत उतरलो आहोत अशी वल्गना करीत आहेत. बँकेच्या विकासासाठी नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक निवडणुकीत किसान समृद्धी पॅनलचे शिवाजी पाटील पाचपिंपळीकर, मोहन दुपेकर, राजेश फुलारे, मथुराबाई सोनटक्के यांना विजयी करावे. दरम्यान विधान परिषदेचे सदस्य अमर राजूरकर म्हणाले की बँक बुडव्यांनी या निवडणुकीत येऊ नये अशी सर्वसामान्य जनतेची भावना आम्ही व्यक्त केली होती, पण जनतेचं पाठबळ नसलेले नेते पुन्हा निवडणुकीत येण्याचा अट्टहास धरल्याने निवडणूक बिनविरोध होऊ शकली नाही. ते पुन्हा असेही म्हणाले की विकासाचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून किसान समृद्धी पॅनलचे शिवाजी पाटील पाचपिंपळीकर यांना निवडून आणणे गरजेचे आहे. आणि यावेळी केदार पाटील बोलताना म्हणाले की शिवाजी पाटील पाचपिंपळीकर हे धडाडीचे युवा कार्यकर्ते तथा उच्च शिक्षित व्यक्तिमत्व असून पाचपिंपळी गावचे सरपंचही आहेत. त्यांचा संपर्क असून मोठ्या प्रमाणात तालुक्यातील सर्व चेअरमॅनशी त्यांच्याशी संबंध असल्याने अशाच उमेदवाराच्या पाठीमागे उभे राहावे असे सांगून बँक बचावासाठी खासदार अशोक चव्हाण यांच्या पॅनलला विजयी करण्याचे आवाहन युवक काँग्रेसचे केदार पाटील साळुंके यांनी केले आहे. अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. भूकंपामध्ये मृतांची संख्या 15,000वर, नेपाळ लष्कर प्रमुखांचा दावा. नांदेडच्या समृद्धतेसाठी कटिबद्ध होऊया, पालकमंत्री रावते. महाराष्ट्राला अधिक शक्तिशाली बनविण्यात सर्वजण योगदान देऊया, राज्यपाल. नांदेडचे उन्हाचे तापमान 42 अंशावर. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. महाराष्ट्र दिनी नागपुरात स्वतंत्र विदर्भाचे झेंडे. आमदार राजूरकरांच्या हस्ते बिलोलीच्या उपजिल्हाधिकारी कार्यालयात ध्वजारोहण. मुखेड येथे बामसेफ व इंन्साफच्या वतीने 5 मे रोजी परिसंवाद व समाज प्रबोधनपर गीतांचा भव्य कार्यक्रम. मुखेड येथे बामसेफ व इंन्साफच्या वतीने 5 मे रोजी परिसंवाद व समाज प्रबोधनपर गीतांचा भव्य कार्यक्रम. येताळा येथे डॉक्टर आंबेडकर पुतळ्याचे अनावरण. बँकेच्या हितासाठी किसान समृद्धी पॅनलला विजयी करावे, माजी आमदार अंतापूरकर. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.